नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आजचा आमचा anniversaryचा व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सकाळी मी लवकर उठले आणि जेव्हा मी गॅलरीमध्ये आले तर त्यावेळेला सूर्य उगवताना दिसत होता, इतका छान. आणि सकाळी सकाळी सूर्य उगवताना बघून छान अशी माझी सुरुवात झाली. त्यानंतर मी देवपूजा केली आणि पूर्ण घर वगैरे सगळं छान प्रसन्न वाटत होतं. तर आज ॲनिव्हर्सरी आहे, तर मी आज नवीन असं छान बनवणार आहे स्वयंपाक. तर मी तुमच्यासोबत आज तो शेअर करणार आहे की मी आज काय काय बनवणार आहे. तर बघता बघता आज आमच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झाले. काल मी असेच व्हिडिओ आणि फोटोज बघत होते, तर असं वाटत होतं की कालच झाले का काय, कारण की असं वाटतच नाही आहे की पाच वर्ष कंप्लीट झाले बघता बघता. तर आता मी सगळी छान अशी देवपूजा केलेली आहे. हे हॉलमध्ये मी लावलेलं आहे. हॉलमध्ये छोटंसंच म्हणजे देवांसाठीचं सेक्शन केलेलं आहे आणि तिथे मी जेव्हा जेव्हा आरती वगैरे करते त्यावेळेला आरती धूपदीप दाखवत असते आणि तिथे पण पूजा करत असते. तर स्वामींचा ॲक्च्युली फोटो माझ्याकडे दोन झालेले आहेत, परंतु एक माझी फ्रेंड आहे तिला पाहिजे आहे, तर मी तो देणार आहे तिला. कारण की जेव्हा मी पुण्यामध्ये होते मागच्या वर्षी, तर तिथे मला स्वामींची सेवा करताना त्यांचा फोटो नव्हता पुण्यातल्या घरी, म्हणजे तिथे सासूबाई राहतात, तर त्याच्यासाठी मी तिथून केंद्रातून पुण्यातला घेतला होता फोटो आणि तो मग तसाच मी इकडे आणला होता. कारण की त्या घरामध्ये कधी जास्ती कोणी नसतं, त्यामुळे घर बंद राहतं आणि मग फोटोची पूजा वगैरे होत नाही. तर म्हणून मी काजू करी, तर त्याच्यासाठी मी कांदा, टोमॅटो आणि थोडेसे काजू जे आहेत ते तेलामध्ये फ्राय करून घेतले आणि ते त्यांना झाकून वाफ येऊन दिली आणि त्याच्यानंतर मग त्यांची पेस्ट करून घेणार आहे. तर जसं मी काजूची काजू करी करते, म्हणजे पनीरची भाजी करते त्याच टाईपमध्ये करते काजू करी, परंतु फक्त आपण पनीरचा जो मसाला टाकतो मग त्याच्याऐवजी जे खडा मसाला असतो थोडाफार आणि मसाला, गरम मसाला आहे, त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला वगैरे आहे, तर हे मी काजू करी करताना टाकते. आणि बाहेर जे आपण काजू करी हॉटेलमध्ये वगैरे जी घेतो ती थोडीशी स्वीट असते, पण मी घरी बनवताना थोडीशी मीडियम स्पायसी अशी केलेली आहे, थोडंसं तिखट वगैरे टाकून. तर मी आता ते मसाला जो आहे थोडासा थंड होण्यासाठी ठेवला, त्याच्यानंतर ते मिक्सरमधून काढून तेलामध्ये तो परतून घेतला.
तर माझी काजूची भाजी जी आहे ती रेडी झालेली आहे आणि आता मी भज्यांची तयारी करते आहे. थोडंसं कांदा कट करून त्याला मोकळा करून घेतला आणि त्यामध्ये बेसन पीठ, हळद, मीठ, जिरे आणि ओवा यांची पूड टाकली आणि त्यानंतर मीठ आणि थोडंसं लसूण टाकला कुटलेला आणि कोथिंबीर टाकली आणि बेसन पीठ आता पाण्यामध्ये थोडंसं मिक्स करून थोडंसं गव्हाचं पीठ मी टाकत असते आणि थोडंसं तेल, जेणेकरून जे आपण सोडा आहे त्याचे त्याचं प्रमाण कमी करू शकतो. तर मी सोडा आता टाकलेलाच नाही आहे आणि कांद्याची अशी कुरकुरीत भजी बनवून तयार होतात. आणि त्यानंतर मी आता आंब्याचा रस बनवणार आहे, तर त्यासाठी आंब्याचे आंबे जे आहेत ते पाण्यामध्ये भिजत ठेवले होते मी, तर ते आता आंबे मी धुवून घेते स्वच्छ आणि त्यानंतर मग आंब्याचा रस पण बनवून घेते आहे. त्यासोबतच साईडला मी कुकरमध्ये थोडंसं कढीपत्ता, जिरे आणि मोहरी टाकून थोडीशी कोथिंबीर टाकून भात बनवून घेते आहे आणि थोडंसं तमालपत्र टाकलेलं आहे. तर असं साधाच राईस बनवलेला आहे, पण काजूच्या भाजीसोबत हा छान लागतो. तर इथे मी राईस बनवून घेतलेला आहे आणि मिक्सरमधून मी आता रस पण काढून घेते आहे. त्याचसोबत मी इथे थोडीशी बटाट्याची भाजी पण बनवते आहे भातासोबत आणि म्हणजे काजू करी फक्त केलेली आहे, आज वरण नाही केलेले, तर म्हणून मग थोडी प पातळ अशी म्हणजे रस्सा भाजी करते आहे बटाट्याची. आणि त्यानंतर मग चपाती करून घेतली. पुरी करणार होते पण खूप फार तेलकट होता आणि खाऊ नाही वाटत तेलकट तेलकट, आणि त्यामुळे मग मी इथे चपातीच बनवून घेते आहे. आता माझा स्वयंपाक सगळा तयार झालेला आहे आणि जसं की मी रोज करते, म्हणजे स्वयंपाक जो आहे तो करताना मी कधीच खाऊन वगैरे बघत नाही, चेक करत नाही की मीठ वगैरे कसं झाले, कारण आपल्याला रोजचा अंदाज आलेलाच असतो. आणि मग सकाळ म्हणजे जेव्हा मी स्वयंपाक बनवते सकाळी आणि संध्याकाळी, तर सगळ्यात पहिला नैवेद्य मी देवा स्वामींना दाखवते किंवा देवांना दाखवते. तर मी आता देवांना नैवेद्य बनवण्यासाठी ताट बनवलेलं आहे. तर सगळं असं छान मांडून घेतलं, भजे पापड वगैरे थोडेसे तळले मी उडदाचे आणि थोडेसे तांदळाचे, आणि त्यानंतर स्वामींना नैवेद्य दाखवून घेतला. तर आम्हीही जेवण केलं आणि गावाकडून माझ्या नणंदबाई आल्या होत्या, तर त्या तर केक वगैरे कट केला, सगळ्यांनी मस्त जेवण वगैरे केलं. आणि मग त्याच्यानंतर थोडा वेळ दुपारी आमची आराम करण्यामध्ये गेली. मग थोडंसं आराम केला आणि संध्याकाळी मग आम्ही बाहेर जाणार होतो जेवण्यासाठी. तर आता मी आलोकला तयार केलेलं आहे आणि बडबड बडबड त्याची चालू होती, आपल्याला कुठे जायचं आहे, कोणाचा बड्डे, कोणाचा बड्डे. मग आम्ही परत गेलो हॉटेलमध्ये, मग तिथे केक कट केला आणि मग जेवण वगैरे केलं आणि अशी आमची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट झाली. तर जास्त काही खूप काही केलं नाही किंवा कुठं फिरायला वगैरे गेलो नाही, पण घरामध्येच आराम केला, घरामध्येच निवांत बसले, कारण की मी सुट्टी घेतली होती या दिवशी. हो, आज आम्हाला म्हणजे कॉलेजमुळं सुट्टी मिळत नाही तशी सहसा, पण म्हटलं ॲनिव्हर्सरी आहे तर सुट्टी घ्यायची. तर म्हणून मग आज मी दिवसभर घरामध्येच होते आणि घरीच टाईमपास केला, घरीच आलोकला वेळ दिला. त्यानंतर घरी स्वामींसाठी छान असा नैवेद्य पण बनवला आणि असं आमचं छोटंसं anniversary सेलिब्रेशन झालं. बाहेर कुठे फिरायला वगैरे जायचं म्हटलं तर मग दोन तीन दिवस कमीत कमी सुट्टी घ्यावी लागते आणि आता सध्या सुट्टी मिळणं फार अवघड होतं. तर त्यामुळे म्हटलं आपण घरीच आपण सेलिब्रेट करूया छोटंसं सेलिब्रेशन आणि मग नंतर मग जेव्हा सुट्टी मिळेल त्यावेळेला मग बाहेर जाऊ फिरण्यासाठी, कारण की बरेच दिवस झाले आलोकला घेऊन खूप कुठे गेलो नाही आहे. तर मग नंतर आम्ही प्लॅन जेव्हा करू तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. त्यानंतर जे संध्याकाळचे फोटो होते आमचे हॉटेलमधले ते तुमच्यासोबत मी शेअर करते आहे. तर असं आमची छोटीशी ॲनिव्हर्सरी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी.